राज्यभरात आज विधानसभा निवडणुकींचे निकाल लागणार आहेत आणि पुणे शहरातील महाविकास आघाडीचे उमेदवार रविंद्र धंगेकर आपल्यासोबत आहेत. आपण जर पाहिलं तर अवघे काही तास आता राहिलेले आहेत निकालासाठी. काय धाकधूक वगैरे काही वाटते का, आहे का?
ना, मी 35 वर्ष निवडणुका लढवतो आहे आणि त्याच्यामुळं निवडणुकीत हार जीत मी लय जवळनं बघितलेले आहेत आणि मी जिंकलो तरी हुराळून जात नाही आणि हारलं तरी काय मी गप बसत नाही. म्हणजे शेवटी जनतेची सेवा करण्याचे आपण व्रत घेतलेले आहे आणि ते पुढं न्यायचं काम आपल्याला करायचं आहे. कारण शेवटी आपण वर्षानुवर्ष जनतेने एका उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे आपल्याला आणि त्यांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण करत राहणार. निवडणुका काय नवीन नाहीत मला.
प्रचार झाले 15-20 दिवस. आपण जर पाहिलं तर मोठे मोठे नेते कसब्यात येऊन गेले, महायुतीचे नेते आले, टीका टिप्पणी झाली आणि अखेर आज निकाल लागणार आहेत. काय चित्र पाहायला मिळेल?
लोकशाहीमध्ये निवडणुका लढणं हा सगळ्यांचा अधिकार आहे, पण शेवटी निर्णय ही जनता घेत असते. मी 16 महिन्यामध्ये जे काम उभं करण्याचा प्रयत्न केला हे स्वीकारतील असा माझा विश्वास आहे. कारण मी सर्वसामान्य लोकांसाठी भ्रष्ट प्रशासनाच्या विरोधात आवाज उठवला आणि प्रशासन माझ्या विरोधात असतानासुद्धा किंवा कुठेही कॉम्प्रोमाइज नाही केले. मी जो एखादा विषय नेला तो तडीस नेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळं एका चुकीच्या लोकांच्या विरोधात उभा राहून जो जनतेच्या पुढं मी उभा राहिलो तो विश्वास आहे की मला जनता परत एकदा स्वीकारून मला विधानसभेत पाठवेल.
महायुतीच्या काही योजना होत्या, त्या योजनांमुळे काही फरक पडेल का?
नाही, काँग्रेसने बी अनेक वर्ष या योजना आणल्या. संजय गांधी असेल, राजीव गांधी असेल, वैद्यकीय असेल, ह्या वर्षानुवर्ष 70 वर्ष चालत्या, कुठं थांबल्या नाही. आणि ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं निवडणूक डोळ्यासमोर ठेवून योजना आणल्या, एक हाताने दिला आणि दोन हाताने घेऊन गेले, हे जनतेला कळलं आहे. तेलाचे भाव का आले, गॅसचे भाव का आले, भाज्यांचे भाव का आले आणि हा सगळ्या महागाई भागता ते 1500 रुपये कुठल्या हाताने काढून नेले जनतेलाच कळलं नाही. त्यामुळे दोन हाताने घेतले आणि एक हाताने दिले हे लोकांना माहिती आहे.
पोटनिवडणुकीला भाजपचा जो बालेकिल्ला होता तिथे तुम्ही बाजी मारली आहे, आता पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. काय वाटतं, तुम्ही तो बालेकिल्ला तुम्ही काँग्रेसने राखणार की आता पुन्हा एकदा भाजपकडे जाणार?
परत एकदा सांगतो, हा कोणाचा बालेकिल्ला ना, हा जनतेचा बालेकिल्ला, ही जनता ठरवत असेल. परत जनता ठरवणार आहे कोणाला निवडून द्यायचं, कारण हे बालेकिल्ले असा काय विषय कोणाचा नसतो. लोकशाहीमध्ये इकडे तिकडे होत असतं, पण तरी लढणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी जनता उभी राहते हा माझा विश्वास आहे. आणि वर्षानुवर्ष गेल्या 35 वर्षामध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला ह्याच जनतेने एका उंचीवर नेऊन ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मला विश्वास आहे परत एकदा मला हे विधानसभेत पाठवते.
नक्कीच विजयी होणार का आणि कितीचा लीड असणार आणि काय विजयाची तयारी केली आता?
आता लीड काय सांगता येणार नाही, पण निश्चित निवडून येणार आहे. आणि निवडून ह्याच्यासाठी येणार आहे की मला विश्वास आहे की मी केलेल्या कामाच्या आधारावर लोक मला मतदान करतील.
नक्कीच. तर कसब्यातून पुन्हा एकदा मीच निवडून येणार असा विश्वास जो आहे तो रविंद्र धंगेकर यांनी व्यक्त केलेला पाहायला मिळाला. पुण्याहून मुनायनपुरे, सिविक मिरर.